नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. आज आपण अशा विषयाबरोबर संवाद साधणार आहोत की काही प्रवृत्ती अशा असतात की ते आपण जे काही करतो, म्हणजे ते स्वतः जे काही करत असतील, ज्या काही गोष्टी करत असतील ते सगळं झाकून ठेवता, परंतु दुसरा काय करतोय, दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय किंवा दुसरा कसा व्यवहार करतो ते मात्र ते वाकून डोकावून पाहत राहतात. म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, ही जी म्हण आहे त्यानुसार काहींचं वागणं असतं आणि तसं आपल्याला अनुभवायला पण येत असतं. मग व्यक्तीचा जीवन किंवा कर्म, जीवन कसं जगतो किंवा हा व्यक्ती मुळात कसा आहे हे आपण कशावरून ठरवणार आणि कशावरून ठरत असतं? तर व्यक्तीचं जीवन दर्शन जर आपण विचार केला तर ते त्याच्या स्वभावानुसार त्याचं जीवन दर्शन ठरतं. म्हणजे व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे काही क्षणात किंवा काही मिनिटात काही प्रसंगानुरूप आपल्याला लक्षात येतं की ही व्यक्तीचा मूळ स्वभाव असा आहे आणि या स्वभावानुसार त्याचं आयुष्यातलं भूत आणि भविष्य वर्तमान आपल्या लगेच लक्षात येतं त्याच्या वागणुकीवरून. म्हणजे एखादी व्यक्ती जेव्हा अगदी व्यवस्थित वागत असते, परंतु एखादा प्रसंग आल्यानंतर तिचं मूळ स्वरूप, मूळ स्वभाव प्रगट होतो आणि त्यानुसार त्याचं जीवन आपण आकलन करू शकतो. अशा व्यक्ती असतात आणि स्वभावानुसारच जीवनाला, व्यवहाराला प्रगती, गती मिळत असते. सगळ्याला कारणीभूत स्वभाव असतो. मग असा स्वभाव जर उत्तम असेल, सर्व समाहिक सम्यक स्वभाव ज्यांचा असेल त्यांच्या व्यक्तित्वात दिवसेंदिवस उभारणी घडण घडत असते आणि तो स्वभाव, ते व्यक्तित्व सुदृढ आदर्श म्हणून समाजापुढे प्रस्तुत होतं. एक उदाहरण आपण सांगतो की ही व्यक्ती बघा कशी वागते, या व्यक्तीचा आदर्श घेऊन अनेक जण आपल्या आयुष्यामध्ये बदल करत असतात. असं आदर्श व्यक्तिमत्व कशाने घडत असतं? तर स्वभावामुळे घडत असतं. आणि स्वभावाला औषधही नसतं असं म्हणतात, पण स्वभावामध्ये काही तारतम्य बाळगलं तर व्यक्ती बदल करू शकते, परंतु तेवढं सामंजस्य कोणी दाखवत नाही. आणि जीवनाचं व्यवधान आणि निदान काय आपण याचा विचार केला, जीवन कसं जगावं हा विचार केला किंवा जीवनाचं निदान काय हा विषय जर घेतला तर हाच स्वभाव आपल्याला कारणीभूत ठरतो आणि परमोच्च सुखाला सहयोग करणारा, सुखाचा अनुभव घडवून आणणारा, सुख प्राप्त करून देणारा आपला स्वभाव आहे. काही व्यक्तींना सुखाचे सगळे साधन उपलब्ध असतात, सुखाची वेळही येत असते, पण त्यांचा स्वभाव मात्र ते सुख त्यांना उपभोगू देत नाही किंवा असा काही प्रसंग उभा राहतो की त्यांना त्या सुखापासून परावृत्त व्हावं लागतं आणि ते परावृत्त होतातही असं अनुभवायला येतं.
म्हणजे सुख आणि स्वभाव हे दोन्ही साधर्म्य आहे, सारखे आहे, एकमेकांना जुळून आहे, एकमेकांनुसार आहे, एकमेकांशिवाय राहू शकत नाही. स्वभाव उत्तम, सुख तुम्हाला प्राप्त होणार. मग असा स्वभाव असेल तर जीवनामध्ये प्रगती आहे, यशकीर्ती, नावलौकिक सगळं काही प्राप्त होऊ शकतं. परंतु काहींचा स्वभाव असा असतो की अन्यावस्थे दुसरा काय करतोय, दुसऱ्याचं काय चाललं आहे यावरच लक्ष ठेवतात आणि आपलं जीवन दर्शन, आपला आदर्श हा बाजूला ठेवून दुसऱ्याच्या आयुष्यात डोकवतात. हा काय करतोय, याचं काय चाललंय त्याचं त्याला पडलेलं असतं. आपण आयुष्यात काय करतोय याचा विचार हा करत नाही. असा जर स्वभाव असेल, म्हणजे दुसऱ्याचं पाहायचं वाकून हा स्वभाव असेल तर मग त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आता अधःपतन येतं, अपयश येतं. काय येतं? स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष नाही, परंतु दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय याचं मात्र याला काळजी पडते. यामुळे याच्या आयुष्यामध्ये बदल कधीच होत नाही. आणि स्वजीवनाचं विधान काय आहे, स्वजीवनाचं लक्ष काय आहे, स्वजीवनाची प्राप्ती काय आहे असा विचार केला तर स्वजीवनाचं जीवन जगत असताना प्रत्येक व्यवहार व्यवसायामध्ये अगदी बारीक सारीक असलं तर <clears throat> ज्याचं लक्ष असतं आपण काय करतोय, काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे यावर जो लक्ष ठेवून राहतो त्याचं जीवन आदर्श आहे. आणि असा व्यक्ती जेव्हा स्वतःचा विचार करतो, स्वतःच्या व्यक्तित्वाचा विचार करतो, स्वभाव गुणाचा विचार करतो आणि जो स्वात्माभिमुख असतो, स्वाभिमुख असतो, आंतरिक असतो, अशा व्यक्तीला दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये डोकवायची, दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय पाहायची, काय करतोय हे बघायचा असा त्याच्याकडे वेळच शिल्लक राहत नाही, कारण तो त्याचं व्यक्तित्व सुधारण्यामध्ये संपूर्ण वेळ लावत असतो. मग अशी व्यक्ती आयुष्यामध्ये पुढे जात असते. परंतु जे व्यक्ती मघा सांगितल्याप्रमाणे स्वतःच्या आयुष्याकडे दुर्लक्ष करून दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय याचा विचार करता, स्वतःच्या जीवन विधानाकडे लक्ष देत नाही, दुसऱ्याच्या आयुष्यात झाकून बघतात, डोकून बघतात, अशा व्यक्ती स्वतःच्या आयुष्यामध्ये मात्र लक्ष प्राप्त करत नाही, दुर्लक्षित राहतात. म्हणून आपले ठेवतात झाकुणी, दुसऱ्याचे पाहतात वाकुणी, अशा प्रकारचे त्यांचं आयुष्य असतं. आणि मग हे काय होतात, चौकशी करे अन्याची, यांचे फक्त काय दुसऱ्याचं काय चाललंय, दुसऱ्याची काय चौकशी, सगळ्या चौकशा करत बसायचा, दुसरा काय करतोय. आणि जेव्हा यांच्यावर वेळ येते आपण काय करता तेव्हा मात्र यांच्याकडे उत्तर नसतं. कारण का नसतं? दुसऱ्याच्या आयुष्यात डोकवायचा कार्यक्रम यांचा सातत्याने चालू असतो. आपल्याकडे काय केलं पाहिजे, करायला पाहिजे यांचा काही विचार नसतो. असे व्यक्ती असतात जे आयुष्यामध्ये मागे राहत असतात. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचं, काय केलं पाहिजे याविषयी चिंतन करा. दुसरा काय करतोय आपल्याला काही करायचं नाही, त्याची चौकशी करून आपल्यात काय सुधार होणार नाही हा विषय जर समोर ठेवला तर आपण आयुष्यामध्ये प्रगती करू शकतो.
हा एक विचार तुमच्या समोर ठेवला. हा विषय आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.